But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there.
ही इव्हनिंगची वेळ आहे, आई पण आलेली आहे आणि बाहेर बाबा औषध बनवत आहेत. म्हणजे इथं छान ऊन आलेलं आहे. आतमध्ये जसं फरशी खूप थंड असते त्यामुळे थोडंसं ऊन आलं पोर्समध्ये की छान वाटतं. ती फरशी गरम होते आणि बाबा तिथंच बसलेले होते औषध करत. तर नंतर मी ते औषध काय केलं, मिक्सरला फिरवून दिलेलं आहे. म्हणजे बाबांना जास्त वेळ लागलेला नाही आणि थोडा वेळ आम्ही बोलत बसलो. आणि आता ही रात्रीची वेळ झालेली आहे आणि मी इथं अंथरून दिलेलं आहे आणि दार पण बंद केलं, कारण खूप गार हवा येत आहे. खरंच बघा आमदा थंडी खूप खूप आहे. आणि एकदम मी म्हणलं, जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं, एकदम काकडायला लागलेले आहे. तर तुम्ही कमेंट केला की ते काकडाने आकडायला लागलेले आहे म्हणायचं. तर तुमच्या आणि माझ्या शब्दामध्ये खूप खूप अंतर आहे ताईंनो, थोडंसं इग्नोर करत जा. जशी इथली भाषा आहे तशाच पद्धतीने मी बोलते. म्हणजे तुमच्याकडे ना थोडंसं बोलण्याची पद्धत वेगळी आहे आणि आमच्याकडे थोडीशी बोलण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणजे आम्ही कर्नाटकमध्ये राहतो म्हणून इकडली भाषा थोडीशी वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल ताई चुकीचं बोलत आहे, चुकीचं नाही आहे, आमच्याकडे असंच बोललं जातं. तर प्लीज थोडंसं समजून घ्या, शब्दात फरक आला तर, कारण जशा पद्धतीने इकडची भाषा आहे तशाच पद्धतीने मी बोलत असते. तर कालचा दिवस असा गेला. रात्रीच आम्ही मेथीची भाजी, कोथिंबीर सगळं निवडून ठेवलेलं आहे, कारण त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो आणि जेव्हा भाजी बनवायची आहे त्यावेळेस झटपट बनते, म्हणून ही सगळी तयारी रात्री आम्ही करून ठेवलेली आहे. म्हणजे आई आलेली आहे त्यामुळे बोलत बोलत सगळी कामं माझी निवांत निवांत आवरत आहे, जास्त बोर होत नाही. जसं मी एकटी एकटी करत असते ना त्यावेळेस ना कधी करावंसं वाटतं, कधी करावंसं वाटत नाही. म्हणजे आपलं <laughs> मन कधी असं होतं ना की नको आता शांत बसू, काहीतरी बघत बसू किंवा TV बघत बसू असं वाटतं. पण आई आल्यापासून ना छान वाटत आहे सगळे काम. म्हणजे मी जसं करायला लागले ना आई पण येते, दोघी मिळून करूया असं म्हणत असते. मग आई आणि मी मिळून ते कोथिंबीर, मेथीची भाजी सगळी निवडून ठेवली. लसूण मी सोलून ठेवलेला आहे, कारण लसूण सोलायला थोडासा वेळ जास्त लागतो. आणि दुसरा दिवस आहे, आजचा वार मंगळवार आहे. आज तारीख किती आहे मला आता लक्षात नाही, म्हणजे 25च असेल. म्हणजे आज आम्हाला जायचं आहे त्या कार्यक्रमामध्ये, 25 नोव्हेंबरच आहे. हां, तो म्हणजे त्या दिवसाचाच व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडासा लेट येत आहे त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर मेथीची भाजी मी निवडून ठेवली, रात्री पण बनवलेली नाही आहे. मी मॉर्निंगला वरण भात हे सगळं बनवलेलं आहे आणि आईला कारल्याची भाजी खायची होती, तर सकाळी मी दिनेशला कारले आणायला लावलेत. म्हणजे आईची फेवरेट आहे भाजी. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल, मी कधीच कारल्याची भाजी बनवलेली नाही आजपर्यंत, कधी शेअर पण केलेली नाही, कारण मी बनवतच नाही, मला कारला अजिबात आवडत नाही आहे. आणि कशीही बनवा कडूच होते ही भाजी. पण आई म्हणत आहे हीच भाजी बनवा, आईची फेवरेट आहे. तर म्हणलं आता जशी येते तसे बनवत आहे. म्हणजे खूप जण म्हणतात ही भाजी कडू होत नाही, पण खरं सांगते भाजी कडूच होते. मी <laughs> प्रत्येक वेळी बघितलेले कडू होते आणि मला आवडत पण नाही, म्हणून मी कधीच बनवत नाही. पण ही भाजी छान असते, आपल्या शरीराला खाल्ली पाहिजे. ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांनी तर खाल्लीच पाहिजे. पण आता मला आवडत नाही ते वेगळं झालं. म्हणजे जे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं ना ते व्यक्तीला कधीच आवडत नाही. हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि मला तर आहेच आहे. मी पत पाणी करत नाही आणि अशा भाज्याही खात नाही ज्या आपल्यासाठी चांगल्या असतात. पण तुम्ही असं करू नका, <laughs> कारलं खात जा, छान असतं शरीराला.
तर इकडं कारले मी अशा पद्धतीने कट केलेत अगोदर आणि याच्या बिया वेगळ्या करायच्या आहेत. म्हणजे कारला अगोदर मी खडी कट केला असता आणि बी काढलं असतं तर सोप्या पद्धतीने झालं असतं, पण मी काय केलं अगोदर अगोदर अशा पद्धतीने चकल्या चकल्यामध्ये कट केलं आणि ते बी काढायला थोडासा वेळ मला जास्तच लागलेला आहे. तर आई तेच म्हणत आहे अशा पद्धतीने का कट केलं, म्हणजे बी काढायला थोडासा वेळ जास्त लागत आहे. तर आता नंतर मी काय केलं, इळती घेतलेली आहे, म्हणजे थांबल्या थांबल्या पाय पण खूप दुखत होते, तर मी निवांत बसलेली आहे कारण आता वेळही भरपूर लागणार आहे यामध्ये. तर नंतर मी अशा पद्धतीने कट केलं आणि त्याच्या बिया वेगळ्या करत आहे. आणि हे कारल्याला थोडा वेळ ना हळद आणि मीठ लावून ठेवायचं असतं, म्हणजे असं म्हणतात की याचा कडूपणा थोडासा कमी होतो, तरी पण कडूपणा कमी म्हणजे हे पूर्णच कारलंच कडू असतं, मग त्याचा कडूपणा कसा कमी होणार असं म्हणलं जातं. तरी पण मी हळद आणि मीठ लावून थोडा वेळ चोळून घेते, मग नंतर स्वच्छ धुवूनच भाजी बनवणार आहे. आणि इकडं 6 कारले आलेले होते, तर त्यामध्ये 3च कारले घेतले, फक्त आईसाठी बनत आहे. बाबा पण आवडीनं खातात, पण मला हे कारलं वगैरे आवडत नाही आहे, मी काही खाणार नाही आहे भाजी, फक्त आईसाठी बाबांसाठी. दिनेश पण खूपच आवडीनं खाल्लेला होता. तर इकडे हे बिया जे आहेत ना ते सगळ्या मी अशा पद्धतीने वेगळ्या करून घेत आहेत. आणि आज आम्हाला कार्यक्रमात जायचं आहे, तर थोडंसं लवकरही कामं मला आवरायची आहे. तर यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे 8:30 वाजलेले, तर थोडंसं लवकरच मी सुरुवात केली आहे सगळ्या कामांना, कारण सगळी कामं लवकर मला आवरायची आहेत आणि 11 11:30 वाजता घरातनं निघायचं आहे मला. थोडंसं लवकरच कार्यक्रम चालू होणार आहे आणि कार्यक्रम फंक्शन हॉलमध्ये आहे आणि थोडंसं दूर आहे, तर आट वगैरे करूनच जायचं आहे. आणि शेजारच्या ताई पण येत आहेत, तर सगळे मिळून जाणार आहोत. तर सगळ्यासोबतच रेडी व्हायचं आहे लवकर, कारण मला एकटीला लेट झाला मग ते सगळे निघून जातील, मग एकटीला म्हणजे कसं जाणार मी एकटी, त्यामुळे सगळ्यांसोबतच जायचं आहे. म्हणून मला 11 वाजेपर्यंत सगळी कामं आवरायची होती. आणि थंडी खूप आहे ना, थंडीमुळे हे कामं लवकर आवरत नाही आहेत आणि कुठली वस्तू गरम पण होत नाही, हे पण मी लक्ष दिलेलं आहे की काहीतरी आपण गॅसवर ठेवलं गरम होण्यासाठी, तवा असो कढई असो, लवकर गरम होत नाही आहे, ते पण भरपूर वेळ लागत आहे त्यामध्ये. तर इकडं मी हे सगळे कारले चिरून घेतलेले अशा पद्धतीने बारीक बारीक. आणि इकडं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि या छोट्या कॅटलीमध्ये तेल संपलेलं होतं, नंतर मी मोठ्या कॅटलीचं तेल काढून ठेवलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत मी इकडं काय केलं आहे, कारल्याच्या फोडींवरती एक अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आणि छान असं हे लावून छान चोळून घ्यायचं आहे. आणि 1 तास आपल्याकडे वेळ असला तर 1 तास ठेवायचं, म्हणजे ह्याचं जे पाणी आहे ना ते पाणी निघतं, वेगळं होतं. मग नंतर ते पाणी पूर्णपणे काढायचं आणि स्वच्छ कारलं धुवून घ्यायचं, मग भाजी बनवायची. असं म्हणलं जातं की कडू होत नाही आहे. तर मी काय केलं, आता वेळ तितका नाही आहे की लावून ठेवेन मी थोडा वेळ, तर मी काय केलं संग संग चोळून घेतलं थोडा वेळ, एक 5 मिनिट मी चोळून घेतले असेल. मग त्यानंतर पाणी टाकलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे छान घासून घासून, म्हणजे एक 2-3 पाणी मी धुवून घेतलं, मगच भाजी बनवायला घेतलेली आहे. आई म्हणत होती भाजी इतकी छान झालेली आहे ना, खूपच आवडीनं आईने भाजी खाल्लेली होती, खरंच खूप टेस्टी बनते. मला आवडत नाही हे वेगळं झालं, पण कारल्याची भाजी खाल्ली पाहिजे. तर कशा पद्धतीनं बनवत आहे, एकदम साधी सिंपल पद्धत आहे माझी कारल्याची भाजी बनवण्याची. म्हणजे मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे, यामध्ये मसाला वगैरे भरून दोरी बांधून पण ते कारलं बनवलं जातं. म्हणजे भरपूर साऱ्या पद्धती आहेत कारल्याची भाजी बनवण्याची, पण मी एकदम सोप्या पद्धतीने भाजी बनवत आहे. तर इकडं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं आणि लसूण टाकलेलं आहे.
आणि लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये मी मसाले वगैरे टाकले नाहीत अगोदर अगोदर मी हे कारलं टाकलेलं आहे आणि परतून घेऊया थोडा वेळ, म्हणजे जे फोडणीचा टेस्ट आहे ते यामध्ये छान उतरला जातो. तर जोपर्यंत की कारलं छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत मी फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये मसाले टाकले. तर अशा पद्धतीने करून बघा, भाजी खूप छान बनते. म्हणजे आहेत भरपूर पद्धती भाजी बनवण्याची, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनली जाते. तुम्ही म्हणते असता की ते असं नाही असं बनवायचं असतं, याला असं नाही असं म्हणायचं असतं. तर मी जसं तुम्हाला अगोदर म्हणलेलं आहे, तुमच्या माझ्या भाषेत खूपच अंतर आहे. म्हणजे इकडली भाषा थोडीशी वेगळी आहे, कर्नाटकमधले आहोत आम्ही, तर थोडीशी भाषामध्ये फरक आहे. महाराष्ट्रामधली भाषा थोडीशी वेगळी असते, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा. आणि भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी माझी वेगळी आहे, तुमची थोडीशी वेगळी आहे, त्यासाठी इग्नोर करा. तर इकडं मी कारलं थोडा वेळ परतून घेतल्यानंतर सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी साखर टाकली. गूळ पण टाकू शकता आणि चिंचेचं पन्हं पण आपण टाकू शकता यामध्ये, त्यानं पण टेस्ट छान येतो. पण आईला आहे पत पाणी, त्यामुळे मी चिंच वगैरे टाकलेली नाही आहे. मी फक्त थोडीशी साखर टाकली, अर्धा चमचा चवीपुरतं मीठ टाकलं आणि ग्लासवर पाणी टाकलेलं आहे. म्हणजे थोडीशी लप्त भाजी मी बनवत आहे. यामध्ये डाळ पण टाकून बनवली जाते, म्हणजे हरभरा डाळ, मुगाची डाळ टाकून पण बनवली जाते, पण मी तशी बनवत नाही, एकदम साधी सिंपल बनवत आहे. पण खूप छान ही भाजी झालेली होती. नंतर मी यामध्ये टाकलेली चटण्या, तर शेंगदाण्याचा कूट मी अर्धी वाटी टाकलेला आहे, 2 ते 3 चमचे मी कारल्याची चटणी टाकलेली आहे, अर्धा चमचा मी सुहाना मसाला टाकला, मिक्स करून घेतला आणि थोडा वेळ भाजी झाकून ठेवूया. झटपट बनते, जास्त वेळ लागणार नाही भाजी बनवण्यासाठी. तर भाजी बनत आहे तोपर्यंत सगळे डबे वगैरे मी वरती ठेवत आहे आणि भाकरी बनवून घेते, म्हणजे आई जेवण करेल, आईला टॅबलेट वगैरे घ्यायचे आहेत. टायमिंग सांगितलं तर 9 वाजलेत, म्हणजे माझं आज लक्ष घडीकडेच आहे, कारण मला लवकर सगळी कामं आवरून रेडी होऊन जायचं आहे. आईला पण मी सोबत नेणार आहे, कारण आता मी गेल्यानंतर आई एकटी राहणार नाही घरामध्ये आणि बाबा पण बाहेरच जातात, त्यामुळे आई पण माझ्यासोबत येणार आहे. तर दोघी आम्ही रेडी होऊन निघणार आहोत 11 वाजता. तोपर्यंत मला सगळी कामं आवरून घ्यायची. तर बघू शकता इकडे एकदम मस्त अशी भाजी म्हणून तयार झालेली, दिसायला जितकी छान दिसत आहे ना तितकीच खाण्यासाठी चविष्ट झालेली आहे. थोडासा कडूपणा असतोच असतो यामध्ये, <laughs> त्याला आपल्याला इग्नोर करायचं आहे, पण भाजी खूप टेस्टी झालेली होती. आईनं जेवण केलं, टॅबलेट वगैरे घेतलेली आहे आणि आई रेडी झालेली आहे. आईला जास्त वेळ लागला नाही रेडी होण्यासाठी, फक्त मलाच लागतो, कारण आपली ही काटापदराची साडी घालायला भरपूर वेळ लागतो, ही साडी लवकर बसत नाही आहे. तर कशी बशी मी काटापदराची साडी घातलेली आहे, जास्त वेळ लावलेला नाही, 15 मिनटामध्येच मी साडी नेसलेली आहे. आणि आता मी इकडे बांगड्या पण घालत आहे. तर झालेले आहे, जसं आपण कार्यक्रमात जातो, आता लग्नाचं सीझन चालू झालेले, म्हणजे लग्न वगैरे आहेत आणि आम्हाला पण भरपूर साऱ्या पत्रिका आलेल्या आहेत. तर आपण लग्नाला जातो वेळेस ना भरपूर हेवी मेकअप करतो, तर मी कुठलाही मेकअप करत नाही. तुम्ही बघत असता मला कुठल्याही कार्यक्रमात जायचं असो किंवा मी घरी असते तर जास्त माझा मेकअप नसतो, कारण मला कुठलेही मेकअप सूट होत नाही आहे. तर एकदम साधा सिंपल माझा लुक असतो, जास्त मी हेवी मेकअप वगैरे करत नाही आहे. तर इकडे मी बांगड्याही घातलेल्या आहेत, सिंदूर लावलेला आहे. सिंदूर पण मी दररोज लावत नाही, ते पण त्यामध्ये पण केमिकल असतं ना, ते पण मला सूट करत नाही, खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
तर झालेले आणि इकडे कपडे मी मशीनला लावले होते. टायमिंग बघू शकता तुम्ही, मॉर्निंगचे 11, 11:15 वाजलेले आहेत आता. तर रेडी झालेले आहे मी आणि कपडे मशीनला लावले आहेत, पण ते म्हणजे थोडासा वेळ जास्त लागतो ना, तर कपडे धुणं झालेलंच नाही. मला वाटलं झालेलं आहे पण नाही, आणखीन चालूच आहे ते धुणं. तर म्हणलं आता असू दे, म्हणलं आल्यानंतर मी हे कपडे काढून मशीनमधले म्हणजे उन्हाला टाकणार आहे, कारण आता टायमिंग झालेली आहे जाण्याची आणि मी कपडे धुण्याचं जर वेट करत बसेन तर लेट होणार आहे आणि सगळ्या ताई जातील, त्यामुळे <laughs> सगळ्यासोबतच मला जायचं आहे. म्हणून मी थोडंसं लवकरच आवरलेले आहे. आईचं पण आवरलेलं आहे, म्हणजे आईला जास्त वेळ लागलेला नाही साडी घालण्यासाठी. आईला पण मी काटापदराची साडी देत होते, पण आई नगं म्हणत होती, जी अंगाला चिटकून राहणारी आहे, जी मऊ साडी असते ना तशी मला दे, तर तशीच दिलेली आहे. तर आईने ही साडी घातलेली आहे आणि मी ही साडी घातलेली आहे. तर आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता <laughs> जायला निघूया. म्हणजे कार्यक्रम लवकरच चालू झालेला आहे. म्हणजे जेव्हा घरी सांगायला होतं ना, ते ताई म्हणत होत्या की 10 वाजताच कार्यक्रम चालू होणार आहे. तर आम्हाला येता येता इथं 12 वाजलेलेच होते. म्हणजे 11 वाजता मी रेडी झालेले होते, तरी पण सगळ्या ताई रेडी होऊन बाहेर निघण्यासाठी थोडासा वेळ जास्त गेला, म्हणजे 12 वाजलेलेच होते आम्हाला येता येता. तर कार्यक्रम चालू झालेला आहे. तर कार्यक्रम वगैरे झालं, जेवण झालं आमचं तिथं, म्हणजे भरपूर सारं ठेवलेलं होतं. जेवण होतं, पाणीपुरी होती, आईस्क्रीम होतं, सगळं आम्ही एन्जॉय केलं आणि आता घरी आलेलो होतो. आता टायमिंग सांगितलं तर 4:30 वाजलेले दुपारचे. म्हणजे आम्ही गेलो होतो घरातनं 11:30 वाजता आणि <laughs> यायला आम्हाला बघू शकता 4:30 वाजलेले आहेत. कपडे पण मी मशीनमधनं काढलेले नव्हते, कारण आणखीन धुणं झालेलं नव्हतं, तर वॉशिंग मशीन मी बंद करूनच गेलेली होते. तर आता मी चालू केलेली आहे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, एक 10 ते 15 मिनिटांमध्ये कपडे धुवून होतील. पण मॉर्निंगला लेट होत होता आम्हाला आणि सगळ्यासोबत जायचं होतं. थोडासाही लेट झाला की मग सगळेजण निघून जातील म्हणून मी ते बंद करून गेलेली होते. आणि इकडं अगोदर मी ठेवलेला आहे चहा, म्हणजे थंडी खूप वाजायला लागलेली आहे. म्हणजे सकाळ असो, संध्याकाळ असो, दुपार असो, वातावरण सेमच झालेले आहे. खूप थंडी वाजायला लागलेली आहे. आई तर एकदम असं हुडहुडी भरलेली आईला, म्हणजे काकडायला लागलेले तसं झालेलं आहे. तर अगोदर मी चहा बनवला, आईला दिला, मीही घेतलेला आहे आणि इकडं कपडे धुवून झालेले आहेत. आणि कपडेही आता लवकर वाळत नाहीत बघा. मॉर्निंगला जसं मी कपडे काढून उन्हाला टाकले तर ठीकच झालं असतं, पण जसं मी आल्यानंतर कपडे धुले आणि उन्हाला टाकले आणि ते हडकलेच नव्हते. रात्रभर मी फॅनच्या हवेत टाकलेले होते नंतर मी, कारण जाड कपडे असतात त्यामध्ये, बाबांचं धोतर वगैरे कॉटनचं असतं ना, थोडासा वेळ जास्त लागतो ते वाळण्यासाठी. तर सगळे कपडे वगैरे मी उन्हाला टाकले आणि आता मी दाखवत आहे तुम्हाला देवीचं पूजन. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं की मी वस्त्रमाळ बनवत होते, वाती वगैरे बनवलं, मी कालच सगळी तयारी करून ठेवलेली होती, कारण आज देवीची पूजा होती. गॅरेजच्या बाजूला हे देवीचं मंदिर आहे आणि बघू शकता इकडं <laughs> देवीचं पूजन छान असं केलेलं आहे. तर घर बसल्या सगळ्यांना देवीचं दर्शन झालेलं आहे. आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि दिनेश इकडं एकटा एकटाच बॅडमिंटन खेळत आहे, बाहेर गेलेला नाही आणि जाण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि मी इकडे घेतलेला आहे पेरू खाण्यासाठी.
आणि <laughs> दिनेशचं चालू आहे इकडं, म्हणत आहे मम्मी खेळ माझ्यासोबत, पण नाही, मला खूप सारी कामं असतात आणि घरात खेळताच येत नाही व्यवस्थित. ते तिकडं अडक इकडं अडक होत आहे. ते जे कॉक असतं ना वरच्या साईडला भरपूर सारं हे आहे, फॅन आहे, ते आहे, हे आहे, मग त्याला अडकत होते. कधीतरी खेळावं म्हणलं ते सगळीकडे अडकून बसतं. मग मी म्हणलं राहू दे, तू जा तुझ्या मित्रासोबतच खेळ. तर दिनेश गेलेला आहे मित्रासोबत बॅडमिंटन खेळायला. जोपर्यंत की दिनेश येतो तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते, म्हणजे आल्यानंतर भूक लागलेली असते आणि स्वयंपाक रेडी लागतं. तर आज मी बनवत आहे पत्तागोबीची भाजी आणि इकडे शेंगदाणे पण भाजून घेत आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट संपलेला आहे. आणि पत्तागोबी एकदम पातळ पातळ अशी मी कट करत आहे. ही भाजी ना खूप जणांना आवडत नाही आहे, पण मी अशा पद्धतीने बनवते ना की सगळ्यांना आवडते, घरामध्ये छान लागते ही भाजी. आणि भाजी आवडत नसली ना आपण याचे पराठे बनवू शकता, खूपच छान पराठे बनतात. तुम्ही म्हणता तर मी शेअर करेन याचे पराठे कशा पद्धतीने बनवले जातात, खूप छान बनतात. म्हणजे भरपूर वेळा बनवलेले आहे. जेव्हा दीपक होता तेव्हा, म्हणजे दीपकला हे सगळ्या वस्तू खूप आवडायच्या. <laughs> दिनेशची तितकी आवड नाही, दिनेशला वरण भात द्या संपलं त्याचं जेवण, काही दुसरी आवड निवड नसते. पण दीपकला हे सगळ्या वस्तू खूप आवडायच्या, तेव्हा मी खूप सारं बनवायचे. पण आता <laughs> मी कधीतरी बटाट्याचे बनवते, पण ही गोबीचे वगैरे <laughs> बनवायचं नाहीच, आता बंदच केलेलं आहे. तुम्ही कमेंट करून सांगितलं तर तुमच्यासाठी मी पत्तागोबीचे पराठे कशा पद्धतीने बनतात ते मी शेअर करेन. तर इकडे मी ही पत्तागोबी जी आहेत ना एकदम पातळ पातळ कट करून घेतलेले आहे. शेंगदाणे पण इकडे भाजून तयार झालेले आहेत. आता टमॅटोही मी इकडे बारीक बारीक चिरून घेत आहे, म्हणजे टमॅटो आणि पत्तागोबी मिक्स भाजी बनवत आहे. खूप छान बनते ही भाजी. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जास्त आपण काही बनवलं खपत नाही आहे, म्हणून संध्याकाळच्या वेळेत हलकं फुलकंच आपलं जेवण असतं. आणि सगळ्यांच्या घरामध्ये जास्त प्रमाणात खिचडी बनते यावेळेत, पण आमच्या घरामध्ये भाजी भाकर भात हे सगळंच बनवलं जातं, जसं आपण मॉर्निंगला बनवतो तशा पद्धतीनं. तर इकडं मी टमॅटो गोबी सगळं मी बारीक चिरून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि हे पेरू पण असे साटलीत मी ठेवलेले होते. हे पण एका डब्यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे एक 3-4 दिवस ठेवायचे असले तर असंच ठेवलं ना तर ते पिकले जातात आणि पिकल्यानंतर खावंसे वाटत नाही. थोडेसे कच्चे कच्चे पेरू छान लागतात ना, म्हणून ते मी फ्रीजमध्ये ठेवत असते. तर इकडे शेंगदाणे मी वाटून घेते आणि पटकन भाजी बनवून घेऊया. आणि पुढची कामं तर खूप सारी असतात, म्हणजे फक्त भाजी बनवली हे जमणार आणि भाकरी बनवायची असतात, भात बनवायचा असतो आणि त्यानंतर भांडे खूप सारे होतात, ते भांडे पण क्लीन करायचे आहेत मला. आणि थंडीमुळे हे की कामं आवरता आवरेनात, थोडंसं लवकर सुरुवात केली पाहिजे. म्हणजे एक अर्धा तास अगोदर मी सुरुवात केली ना सगळं काम वेळेत होत आहे. कारण एकदम हात जे आहेत ना थंडीमुळे असे होतात ना की गार पाण्यात हात घातल्यानंतर नंतर दुसरं कुठलं काम होतच नाही त्या हातानं, असं होतं, बोटं पूर्ण असे होत आहेत. त्यामुळे थोडंसं लवकरच मी सुरुवात करते, निवांत निवांत आपली कामं होत असतात. <laughs> तर इकडं मी भाजी कशा पद्धतीने बनवत आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं लसूण टाकलेले, मी कांदा वगैरे घेतलेला नाही आहे, फक्त लसूण टाकलं, कढीपत्ता टाकला, परतून घेतलं. नंतर यामध्ये मी लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धना पावडर आणि थोडीशी हिरवी मिरची पेस्ट पण टाकलेली आहे. परतून घेतलेले मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये मी मसूरची डाळ टाकलेली, जास्त नाही टाकली, फक्त 2 चमचे मी मसूरची डाळ टाकलेली आहे. परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये ही जी गोबी आहे ना ते टाकायचं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट खूप छान येतो यामध्ये. म्हणजे गोबीची भाजी घरामध्ये कुणाला आवडत नसली तर अशा पद्धतीने बनवून बघा, सगळे आवडीनं <laughs> जेवण करतील, छान लागते अशा पद्धतीने. म्हणजे भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते, पण कधीतरी माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि मग नंतर सांगा मला कमेंट करून की कशी बनलेली होती. तर इकडं मी गोबी टाकून थोडा वेळ परतून घेतलं, गोबी छान सॉफ्ट झालेली. नंतर मी सुहाना मसाला टाकला आणि इकडं अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, परतून घेऊ. नंतर टोमॅटो टाकला, परतून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवायचं. एकदम छान भाजी बनून तयार होते. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आवरलेलं आहे सगळं काम आणि भाजी पण बनवून तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी गोबीची भाजी बनवून तयार झालेली आहे.